राज्याच्या वाळू धोरणामध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. त्यानुसार आता घरकुल योजनेसाठी 10% वाळू मोफत मिळणार आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा सुधारित निर्णय जारी केला आहे. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP Majha. राज्यातील घरकुल योजनेसाठी वाळू मिळावी यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुधारित निर्णय जारी केला आहे. लिलावधारकांचा आर्थिक बोजा आता सरकार उचलणार आहे. राज्यातील वाळू व्यवस्थापन आणि घरकुल योजनांची गती देण्यासाठी सरकारकडून वाळू धोरणात हे मोठे बदल करण्यात आले. यासोबत आता वाळूचा लिलाव हे दरवर्षी होणार आहे. याआधी वाळूचा लिलाव हे 3 वर्षातून एकदा व्हायचा. त्यामुळे घर बांधणाऱ्या राज्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांच्या घरकुलांसाठी विनामूल्य वाळू उपलब्ध करून देणे लिलावधारकांना आता बंधनकारक करण्यात आलंय. घरकुल लाभार्थ्यांनी वाळूसाठी अर्ज केल्यानंतर आता तहसीलदारांना 15 दिवसामध्ये निर्णय घ्यावा लागेल. जर तसे केले नाही तर संबंधित तहसीलदारावरच कारवाई केली जाणार आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. आता या सुधारित निर्णयामुळे घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP Majha.